प्रादेशिक पक्षांच्या विलिनीकरणाच्या शरद पवारांच्या भाकितावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावलाय. शरद पवारांना त्यांचा पक्ष चालवणं शक्य होणार नसल्यानं त्यांनी विलिनीकरणाचे संकेत दिले, असं फडणवीस म्हणाले. धुळ्यातील शिरपूर इथं माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, शरद पवारांनी यापूर्वी अनेक वेळा पक्ष तयार केले आणि काँग्रेसमध्ये गेले. आता त्यांनी संकेत दिले कारण त्यांचा पक्ष त्यांना चालवणं शक्य होणार नाही. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील.
असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.
काँग्रेसमधून शिंदेंच्या शिवसेनेत आलेले माजी खासदार संजय निरुपम यांनी देखील शरद पवारांच्या वक्तव्यावर टोला लगावलाय. बारामती हातातून निसटून जाण्याची भीती शरद पवारांना आहे, त्यामुळे त्यांनी विलिनीकरणाचं सूतोवाच केलंय. तसंच काँग्रेसनंही यापूर्वी अनेकदा हा प्रस्ताव दिलाय. मात्र यात तिढा होता तो म्हणजे सुप्रिया सुळेंचा. प्रदेश काँग्रेसची धुरा ही सुप्रिया सुळेंकडे द्यावी, पण काँग्रेसनं हा प्रस्ताव झिडकारून लावला. काँग्रेसमध्ये विलीन होण्याशिवाय पवारांकडे पर्याय नाही, कारण त्यांच्या मुलीकडे असलेले राजकीय कौशल्य बुडत्या पक्षाला वाचवण्यासाठी अपुरे आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवारांनी येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं भाकीत वर्तवलंय. पवारांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नवीन चर्चांना उधाण आलंय.